<coughs> पाटील आज शिष्टमंडळ जात काय नियोजन असणार आहे कशी रूपरेषा असणार आहे गेल्या वर्षी पण शिष्टमंडळ गेलो होतं आम्ही मुंबईला जाता वेळेस पाणी करण्यासाठी यावेळेस हे चाललं आहे सामुदायिक शिष्टमंडळ आहे राज्यातल्या मराठा समाजाचं ते जाऊन पाणी करण्यात व्यासपीठ कुंकट ठेवायचं अमरण उपोषणाचं टँकर नेणार आहेत आम्ही पाण्याचे ते कुठं लावायचे छत्रपती शिवाजी महाराजांचं पार्क बघणार आहेत बी मैदान बघणार आहे सगळे मैदानं ते लोकांना बसण्यासाठी आम्हाला लागणार आहेत ते आसपास काही ग्राउंड आहेत आणखी मैदाना तीही बघणार आहेत ते बघण्यासाठी गॅलवेसची टीम गेली होती आज पण एक शिष्टमंडळ चाललंय आता नऊ वाजता इथून निघत आता लगेच अंतरवाली यापूर्वी या तुम्ही अनेक आंदोलनं केली उपोषण केली सरकारचे अनेक लोक तुम्हाला येऊन भेटलेले आहे आणि आश्वासनं देऊन गेली मात्र यावरती तोडगा निघालेला नाही आता आम्ही काढणार तोडगा आम्ही शांततेत मुंबईला जाणार घरातला एकही मराठा यावेळेस घरात राहणार नाही एक पण माय माऊली सगळे मुंबईला दोन दिवसासाठी वाटा लावले येणार आहेत टोटल एक पण राहणार आहे त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होतंय त्यांच्या बाळासाठी मी जडतोय तर मग दोन दिवस त्यांनी काम बुडलेलं काय वटलं होणार नाही म्हणजे नोकरदार वर्ग असेल आमचा व्यावसायिक वर्ग असेल आमचे शेतकरी मराठी असतील गरीब मराठी असतील डबेवाले असतील माथाडी कामगार असतील छोटे छोटे व्यवसाय करणारे रिक्षा टॅम्पोवाले असतील जीपवाले असतील एस टी ड्रायव्हर असतील कंडक्टर असतील टॅम्पोचे ड्रायव्हर असतील परत त्या ट्रकचे असतील सगळं बंद ठेवणार आहेत दुकानंसुद्धा गावगावचे सगळे व्यवसाय बंद ठेवून दोन दिवस लोकं सगळे सगळे वाटा लावा आहेत एकोणतीस ऑगस्टला मी मुंबईत दहा वाजता बसलो तर मराठी मला आशीर्वाद देऊन येणार आहेत सगळ्याचे सगळे मुंबईत येणार आहेत आणि मराठ्यांनाही आव आव्हाने आहे गुतोना भविष्य ती असा मराठ्यांचा विजय होणार आहे ऐतिहासिक ह्या शेवटच्या लढ्यात तुम्ही स्वतः साक्षीदार व्हा प्रत्यक्ष येऊन सोशल मीडियावर बघून टी व्हीवर बघून उपयोग नाही प्रत्यक्ष आपली शक्ती काय ती दाखवायची कारण हे अथांग समुद समुद्र किंवा सागर मराठ्यांचा मराठीच पहिल्यांदी मराठ्याला बघणार आहेत या पृथ्वी तलावरती इतकी प्रचंड मोठी शक्ती आपली म्हणून मराठ्यांनी घरी राहायचं नाही यावेळेस मी मागं येत नसतो आणि मराठ्यांना पक्की खात्री आहे त्यांना वेळ द्यायचा दिला आपण सरकारला आता वेळ द्यायची गरज नाही आपण सगळे मुंबईकडं चला मराठ्यांच्या डोक्यावरती गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा म्हणजे थोडक्यात आरक्षणासाठी आता तुम्ही चलून शेवटची वारी आरपारची शेवटची फाईट थे। मराठ्यांनी झटून राहा मी झटून येत तुटून पडायचं टेन्शन नाही घेत जेवतं ताट लोटायचं ता बाबा बाजूला आणि मुंबईकडं निघायचं विचारच नाही करायचा जेवण एक टाईम नाही मिळालेलं बरं पण लेकरं आयुष्याचे सुखी करणं आपली जबाबदारी कोणी कोणाचं नसतं लेकरं बाळा मोठे करा म्हणून सगळ्यांनी मुंबईकडे निघा एकसुद्धा घरी राहता कामाने आणि मी दोनच दिवस काम बुडा म्हणतोय फक्त सत्तावीस अठ्ठावीस ऑगस्ट मुंबईला चला एकोणतीस ऑगस्टला मी ग्राउंडवर एकदा बसलो दहा वाजता की तुम्ही माघारी या कसं आरक्षण देत नाही ते मी बघतो करण्याचं मात्र यापूर्वी तुम्ही अनेक उपोषणे केली आहेत आता मुंबईत उपोषण करण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे याला जबाबदार सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आमच्या सगळ्या मागण्या आहेत त्यांच्याकडे दिलेल्या सगळ्या पूर्ण कराव्यात अंमलबजावणी करावी अंमलबजावणीशिवाय पर्याय नाही तुम्ही सांगताना बघतोन करतोन ती समितीन कमिटीन फमिटीन काय नसते आता आता बस ते नाटकं सरकारला तुमचा काही इशारा मला सगळ्या मागण्याच्या अंमलबाजून पाहिजे मराठा आणि कुणबी एक आहे जे आरच पाहिजे हैदराबादचं गॅजेट पाहिजे आणि लागूच पाहिजे डायरेक्ट अंमलबाजवणी उद्या करतो तेरा दिशा अभ्यास करतो वाचितो तो वाचितून फिचितो ते संपला विषय आता ते वाचितो फिचितोचा विषय संपला सातारा संस्थांचं गॅजेट पाहिजे पूर्ण पश्चिम महाराष्ट्र बसतो बॉम्बे गव्हर्नमेंटचं पाहिजे मला बाकीचे लफडे सांगायचे नाहीत सगळे स्वारीच्या अधिसूचनेचे अंमलबाजवणी पण पाहिजे सरसकट केसेस पण मागं घेणार बलिदान गेलेल्या कुटुंबाचा विषय नोकरीचा आणि मदतीचा राहिला तो पुरा करायचा असं आठ नऊ माग त्यांचा त्यांच्या पाठ झाल्यात बाबा सांगायची गरजच नाही मराठीच्या पाठ झाल्यात आणि सरकारच्या पाठ झाल्या ते हो पूर्ण घेतल्याशिवाय मी आता हटत नसतो आणि मी माघारी येतं नसतो आणि मराठी येत नसतेच आता मराठी कामं उरकून बसलेत खतं घालून बसलेत पाळ्या उभाट्या बाट्या आवत आणले ते नाही आता दगड ठेवून दे मी ते म्हणजे माघारी येतात आण नको गवत उगून द्या ना ते आता तुम्हाला माहित नसेल तर सांगतो गवत उगलं की चोपी दे हा ते म्हणतात माग मला जायचं मुंबईला हे परत गवत उगायचं ते राहणंच जातं सारखं सकाळ संध्याकाळ उगलंय कसं बघायला एवढं वर आलं तरी उफरीचं आहे उभाट्या होतं आणलेच भाऊ खतं घालाय ठेवले आता काल पोस पाडा आता तो असं टेन्शन फ्री झालाय देऊ तेव्हा तो आता पोस पाडा आता खत घालतो आणि परत पोस वाट बघणार ती पावसाची त्याची त्याला माघरी तर सरकी डोक्यात केली होती त्यामुळं काम ठेवलं नाही देणे आणि काम ठेवू नका मराठ्यांना सांगतो मराठ्याच्या डोक्यावर गुलाल टाकायचा आणि संधी सोडू नका हा मराठ्यांना कधी येत नसते चालून आली संधीचं सोनं करा आणि हेच शिकायचं कधी पण विजयाच्या टायमाला खात नाही बसायचं सण आले उत्सव आले सण आम्ही येईल आरक्षण पुन्हा नाही येणार नोकरी शिक्षण गेल्यावर वाटवलं झालं काय नाही येणार पुन्हा लेकर बाळांचं वाटवळ करू नका सण देऊळ जा जेवतं ताटबाजून लोटायचं आणि कायचं उत्सव नंतर करू आपण मोठाले पुन्हा सण बी मोठाले करू त्या त्या नातात राहतात तर आयुष्याचं वाटोळ करून घेतात सण वारंवार येतील नोकरी शिक्षण पुन्हा नाही येणार लेकरात वाटलं झालं काय करता त्याच्यामुळं आपल्या घरात लाख रुपये पगार आल्यावर मोठ आले करू ना उत्सव आणखीन त्याच्यापेक्षा टप्पू वेळ वायाला घालायची नाही ताकदीनं सगळेच मुंबईने निघा आता या कोणती स्वागतला कोणाला बोलायची गरज नाही लागली पाहिजे आणि विशेष सांगतो महत्त्वाचं सांगायचं राहिलं तुमच्या जिल्ह्यात नाही आलो तुमच्या तालुक्यात नाही आलो तुमच्या गावात नाही आलो रुसू नका पश्चिम महाराष्ट्रात नाही आलो मराठवाड्यात नाही आलो खानदेश विदर्भात नाही आलो मो कोकणात नाही आलो मुंबईत नाही आलो रुसू नका माझं शरीर मला साथ देत नाही मला फिरणं होत नाही तुमच्या खांदेवर जबाबदारी घ्या आणि सगळ्यांना मुंबईकडे चाला गावच्या बैठका गावातच घ्यान गाड्या लावान सुरू करा आणि काही गाड्या आपल्या डॉक्टर शिक्षक वकील श्रीमंत मराठ्याचे आहेत राजकारणी मराठ्याचे आहेत त्याला म्हणून काळगाडी मुंबई चल या काही गावात पन्नास पन्नास साठ साठ गाडी आपली भाड्याची मिळून आणि घरच्या मिळून सगळ्या बाहेर काढायच्या यावेळेस माही वाट बघू नका जिल्ह्याचा आला नाही तालुक्याचा आला नाही बा आपला काम करणारा मग कशी बैठक घेऊ अरे गावातलेच घ्या आपणच आपल्या गरीबाची लढाई हातात घ्या गरीबच मालक व्हा कुणाची वाट बघता ते नाही आले मग आपल्या बैठक घ्यायच्या नाही काय ते का व्हा यायची आपलं वाटलं झालं त्यामुळे आपल्या गावची महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावात आजच सांगून टाकतो प्रत्येक गावात आपण आपल्या बैठका घ्या कुणाची वाट बघू नका येऊ नाही आला आणि ते येऊ नाही आला आणि ते पाहिले नाही करीत होता बो ना आता या ते नसण येत त्याचा काही फायदा नसा झाला आपल्याकडून राजकारणात म्हणून नसण येत त्याची वाट फिट बघू नका आपल्या वाट होईल त्याच्या लेकराचं कल्याण झाले प्रत्येक गावात आपण आपल्या गावकऱ्यांनी बैठक घ्या आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाई प्रत्येक अपडेट साठी डॉट कॉम तिथं बसलो की तुम्ही वापस या त्यामुळे कुणी कोणाची वाट बघू नका तालुक्यात जिल्ह्यात बैठक होणार नाही त्याच्यामुळे अन्मय इथं बघूच नका त्यामुळे कारण आश्चर्य साध्यत नाही मुंबईकडने का सगळे अनेकदा तुम्ही सरकारला संधी दिलेल्या होत्या आता संधी देणार हे संधेन फंदी काय दीड वर्ष दोन वर्ष काय दिलं आता आता काय संधेन फांदे कव्हर घेतो ते कव्हर वाचीन मी काय करू त्याला ते म्हणते अभ्यास करतो काय अभ्यास करतो तू मग समिती काय आली होती तुला अभ्यास करायचा समिती काय आली होती मग आयोग काय आलं नाही तुला वाचाच होतं तोच बसायचं पुस्तक वाचित ती तुम्ही काही नाटकं का सांगणार आम्हाला आम्हाला अभ्यास करायचा आहे समितीला करायचा आहे आयोगाला करायचा आहे अभ्यासकाला करायचा आहे घटना तज्ज्ञाला करायचं आहे आरक्षणाच्या अभ्यासकाला करायचं आहे कायद्याच्या अभ्यासकाला करायचा आहे वकिला करायचं आहे आमच्या मंत्र्याला अभ्यास करायचा आहे तू करा अभ्यास पंधरा वर्षे आणि आम्ही हां तो ऊस तोडीत ऊस इकडं तू का अभ्यास करेन त्याचं मला काय करायचं आहे आम्हाला आली वावरची येईल झन तू का अभ्यास करतो अभ्यास अभ्यास मला नाही माहीत सांगितलेल्या मागणीच मला अंबाल पाहिजे पाहिजे नाही तू तुम्हाला बघ तिकडं उद्योग आम्हा बघू काय करायचं तुम्हाला एकच सांगतो फक्त पुन्हा भानगडीत पडत नाही वाटत जायचं मराठीचं डावचायचं काम करायचं नाही पाधण रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही याबाहेांधण रस्ता सुद्धा आमच्या मावल्या सुद्धा शांत रस्त्यावर येत त्या बाहेरची हो ते सरकारला फडणवीसला सुद्धा सांगतोय तिथे काय झाकून पुन्हा तापलं तिकडे गेला आणि ते कोणत्या दिशेने वाहन आणला बाण फाई नसतं इथं सरळ आहे आपल्या भाषी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री बा मी काही पोराला माही काठी सुद्धा राहचायची नाही मुंबईत येणारा बांधण रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही मराठ्यांच्या मायेला सुद्धा यावर रस्ता रस्त्यावर असतात हां शांततेत पण पांधराज सुरू होणार नाही मग आम्ही शांततेत आलो लोकशाही मार्गाने करणार आहे आम्ही ते सिद्ध सुद्धा केले शांततेत गेलो शांततेत करोडो समाज माघारी आला आम्ही तसले लोक नाहीत कु कुठीनं पब्लिक जमली म्हणून दादागिरी कर मी माझ्या समाजाला वाईट वाणावर जाऊ देत नाही हां तुम्ही आम्हाला त्या भानगडीत पाडायच नाही एकदा तुम्ही आमचा हल्ला केला पुन्हा ती या भानगडीत पडून चूक करायची नाही